बेसन पीठ किंवा रवा यापैकी काहीही न वापरता मस्त जाळीदार स्पॉन्जी आज आपण खमण पाहणार आहोत. बनवायला अतिशय साधा आणि सोपा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी असा खमण इथे आपला बनवून तयार झालेला आहे. तर बऱ्याच वेळेस सर्वजण ढोकळा बनवतात, पण ढोकळा जो की बेसन पिठापासून बनवला जातो आणि आज आपण बनवणार आहोत खमण जो की चना डाळीपासून बनवला जातो. चवीला अगदी भन्नाट लागतो. एकदा नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. मस्त मऊ जाळीदार आणि सॉफ्ट असा बनवून तयार होतो. खमणसोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत आणि टेस्टी अशी चटणीसुद्धा पाहणार आहोत. तर चला तर मग वेळ न वाया घालवता मस्त असा हा चना डाळीपासून खमण कसा बनवायचा ते पाहूयात. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी चना डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. डाळ सुरुवातीला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून मग त्यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि रात्रभर आपल्याला ही डाळ पाण्यात भिजत ठेवायची आहे. डाळ इथे आपली अगदी व्यवस्थित अशी भिजलेली आहे. आता आपण हिला वाटून घेणार आहोत. आता ह्या डाळीतलं जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते आपण काढून टाकणार आहोत. आणि इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मी 2 बॅचेसमध्ये ही डाळ वाटून घेणार आहे. तर अर्धी डाळ मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि डाळ वाटण्यासाठी अगदी थोडंसं पाणी वापरायचं आहे आपल्याला, पण आपण हे नवीन दुसरं पाणी वापरलेलं आहे. डाळ भिजवलेलं पाणी अजिबात इथे वापरायचं नाही आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला ही डाळ मिक्सरमधून थोडीशी दरदरीत अशी वाटून घ्यायची आहे. खूप जास्त बारीकसुद्धा याची पेस्ट आपल्याला करायची नाही आहे. तर सर्व डाळ इथे मी मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. तर तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सी दाखवते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे. जास्त पाणी न वापरता मी ही डाळ वाटून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी एकाच डिरेक्शनमध्ये हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये भरपूर सारी हवा भरली जाते आणि पीठ छान हलकं फुलकं व्हायला मदत होते. तर इथे साधारण 2 मिनिटांसाठी हे जे बॅटर आहे ते एकाच डिरेक्शनमध्ये मी फेटून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी जिथे छान ऊब मिळेल अशा जागेवर आपल्याला हे पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर अगदी पॅक व्यवस्थित बसेल असं झाकण ठेवून साधारण रात्रभर किंवा 10 ते 12 तासांसाठी हे पीठ आता आपण फर्मेंट करून घेऊयात. तर इथे साधारण 13 ते 14 तास झालेले आहेत आणि मी पीठ फर्मेंट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ अगदी मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. पण सध्या थंडीचे दिवस आहे त्यामुळे खूप जास्त देखील हे पीठ आपलं फर्मेंट होत नाही. तर अशा पद्धतीचं पीठ इथे आपलं फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी. तर आता हे पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर जेवढ्या क्वांटिटीचा तुम्हाला आता इथे ढोकळा बनवायचा आहे तेवढं बॅटर तुम्ही इथे काढून घेऊ शकता. तर इथे मी संपूर्ण पिठाचा ढोकळा तयार करणार आहे. तर यामध्येच मी आता थोडंसं पाणी घातलेलं आहे. इथे हे जे बॅटर आहे ते मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघून घ्या, अशाच पद्धतीचं बॅटर आपल्याला हवं आहे. तर आपला जो रेग्युलर पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्यानेच आता आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. तर सुरुवातीला त्याच चमच्याने इथे बरोबर 3 चमचे मी साखर घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर 1 चमचा इथे मी सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे, म्हणजेच आपले जे लिंबू पावडर असते ती. तर कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली ही लिंबू पावडर मिळून जाईल. तर अशी बारीक असते ही किंवा साखरेचे दाणे असतात ना त्या पद्धतीची सुद्धा तुम्हाला इथे लिंबू पावडर मिळून जाईल. तर 1 चमचा इथे मी ही लिंबू पावडर यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला सायट्रिक ॲसिड किंवा लिंबू पावडर घालायचं नसेल तर तुम्ही 1 लिंबाचा रस यामध्ये टाकला तरीही सुद्धा चालेल. त्यानंतर अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे, कारण आपण चणा डाळीपासून ढोकळा बनवतोय त्यामुळे हिंग आवर्जून घालावा. तर आता ढोकळा खाताना घशात अडकू नये, मस्त मऊ छान सॉफ्ट व्हावा यासाठी इथे मी साधारण 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर आता आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित असं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे ढोकळा जो आहे तो मस्त सॉफ्ट होतो आणि खाताना अजिबात घशात वगैरे अडकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, म्हणजे घातलेली साखर जी आहे ती बॅटरमध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स होऊन जाईल. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. तर चवीनुसार मी लगेच यामध्ये मीठ घालून घेते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घेऊयात. तर इथे मी हळद वगैरे अजिबात घातलेली नाही आहे. हळद घातली की सोडा आणि हळदीचं रिॲक्शन झाल्यानंतर आपला जो खमण आहे त्याला थोडेसे लालसर स्पॉट येतात, त्यामुळे मी इथे हळदीचा वापर केलेला नाही आहे. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदी चिमूटभर हळद यामध्ये घालू शकता किंवा खाण्याचा जो पिवळा रंग असतो तो घातला तरीसुद्धा चालेल. तर बॅटर इथे आपलं अगदी व्यवस्थित असं आता रेडी झालेलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा खाण्याचा सोडा. सोडा घातल्यानंतर लगेचच आपल्याला हे जे बॅटर आहे ते एकाच डिरेक्शनमध्ये अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सोडा छान ॲक्टिवेट होतो आणि बॅटर जे आहे ते मस्त हलकं फुलकं होतं. इकडे मी सोडा घालण्याच्या आधीच गॅसवर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्येच एक ताट ठेवलेलं आहे, त्याला मी तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे, म्हणजे सोडा घातल्यानंतर बॅटर लगेच आपण त्यामध्ये ओतू शकतो. तर हे पहा, आधीच मी कढई प्रीहीट करायला ठेवलेली होती, त्यामध्ये ताटाला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता लगेच आपण यामध्ये बॅटर ओतणार आहोत, कारण सोडा घातल्यानंतर आपल्याला अजिबात वेळ न वाया घालवता लगेच हे बॅटर स्टीम करायला किंवा वाफवायला ठेवायचं आहे. तर सर्व बॅटर इथे मी या ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे. तर आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि कमीत कमी 20 मिनिटांसाठी आपल्याला हा जो खमण आहे तो वाफवून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला अजिबात यावरचं झाकण काढायचं नाहीये, म्हणजे खमण अगदी आतपर्यंत व्यवस्थित असा स्टीम होतो, वाफवला जातो. तर इथे मी बरोबर टायमिंग लावून 20 मिनिटांसाठी हा खमण स्टीम करून घेतलेला आहे. पाहू शकता अगदी मस्त असा फुललेला आहे. त्यानंतर चाकूच्या मदतीने किंवा अशा पद्धतीने टूथपिकने सेंटरला चेक करून बघायचं आहे, चिटकत नाहीये, म्हणजे अगदी व्यवस्थित असा हा खमण स्टीम झालेला आहे.
आता हा साईडला थोडंसं थंड करायला ठेवूया, तोपर्यंत मस्त तडका तयार करणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा मोहरी घातलेली आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर यामध्ये साधारण 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने थोड्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील यामध्ये परतवून घेणार आहोत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार इथे कमी जास्त करू शकता. तर मिरची छान परतल्यानंतर आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं याला परतवून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. तर इथे मी साधारण 5 ते 6 चमचे यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा यामध्ये साखर घालायची आहे आणि सर्व एकदा व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर याला छान अशी एक आपल्याला उकळी काढायची आहे. एक उकळी आल्यानंतर आता आपण लगेच गॅस बंद करूयात आणि याला थोडंसं थंड करून घेऊयात. तर इथे जो आपला खमण आहे तो हलकासा थंड झालेला आहे. त्यानंतर आता आपण याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा सैल करून घेऊयात, म्हणजे हा जो खमण आहे तो अगदी इझिली व्यवस्थित असा निघून येईल. तर सर्व साईडच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित अशा लूज करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका ताटामध्ये आता आपण हा काढून घेणार आहोत. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण हा खमण जो आहे तो काढून घेऊयात, म्हणजे अगदी व्यवस्थित असं आपल्याला याला कट करता येईल. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी असा आपला खमण इथे तयार झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, तुम्ही याची जाळी बघू शकता. अगदी मस्त सुरेख असा आपला खमण इथे तयार झालेला आहे. आता आपण याला कट करून घेऊयात. तर हे पहा, मस्त असं आपण आता याला कट करून घेणार आहोत. खमणसुद्धा आपला थोडासा थंड झालेला आहे. त्यानंतर सुरीच्या मदतीने हव्या त्या आकारामध्ये, हव्या त्या साईजमध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. कट करण्यावरूनच तुम्हाला समजत असेल की हा किती सॉफ्ट आणि मस्त जाळीदार स्पॉन्जी असा बनवून तयार झालेला आहे. अगदी इझिली तो मस्त कट होतोय. तर इथे मी चौकोनी आकारामध्येच याला कट करून घेणार आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. अजिबात इथे आपण दही वापरलेला नाहीये, इनो वापरलेला नाहीये, तरीसुद्धा अगदी मस्त हा खमण तयार होतो. तर इथे मी तुम्हाला काढून दाखवते पीस, पाहू शकता मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी असा हा खमण आपला तयार झालेला आहे. तर इथे 1 वाटी चणा डाळीपासून साधारण अर्धा किलोच्या आसपास इथे आपला खमण हा तयार झालेला आहे. तर आता आपण यावर फोडणी घालूयात. तर जी फोडणी तयार केलेली होती ती सर्व फोडणी आता यावर मी घालून घेते. अशा पद्धतीने फोडणीमध्ये थोडंसं पाणी घातलं की खमण जो आहे तो खाताना अजिबात घशात अटकत नाही आणि मस्त मऊ आणि सॉफ्ट लागतो. त्यामुळे थोडंसं पाणी नक्की घाला जेव्हा आपण फोडणी तयार करतो त्यामध्ये. तर जेवढी सर्व फोडणी होती ती सर्व फोडणी मी यावर घातलेली आहे. एक तुम्हाला इथे मी खमण तोडून दाखवते, पाहू शकता आतपर्यंत अगदी मस्त जाळीदार हा बनवून तयार झालेला आहे. तर लगेचच खाण्यासाठी मस्त चटपटीत चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी ताजी आणि फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. आता आपण जो खमण तयार करून घेतलेला आहे त्यातले मी इथे 3 ते 4 साईजचे जे पीस असतात ते यामध्ये घातलेले आहेत.
चवीनुसार यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि इथे मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून याला मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर यामध्ये थोडासा लिंबूसुद्धा आपल्याला घालायचा आहे. त्याची व्हिडिओ स्किप झाल्यामुळे इथे व्हिडिओ आलेला नाही आहे, पण त्यामुळे सुद्धा मस्त तिखट गोड आंबट चवीची ही चटणी बनवून तयार होते. तर हे पहा, मिक्सरमधून लागेल तसं थोडंसं पाणी घालून छान असं याला फिरवून घेतलेलं आहे. तर मस्त चटपटीत अशी चवीची आपली गोड आंबट तिखट चवीची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. मस्त चटणीसोबत खमण खायला अगदी अप्रतिम लागतो. एकदा नक्की ह्या पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.